मित्र हो, म्हणतात ना, समजने वाले को इशारा काफी, असा हा व्हिडिओ आहे. ह्या व्हिडिओमधून आपण एक वेगळा संदेश देणार आहोत. हा व्हिडिओ फक्त मन लावून ऐका आणि मन लावून बघा, ह्यातून आपल्याला काय संदेश मिळतो आहे. बघा मित्र, एक गोष्ट आहे, दोन मित्र असतात. मित्र म्हणल्यापेक्षा ते भाऊच असतात, अगदी प्रमाण भावाप्रमाणे ते वागत असतात. आणि म्हणून हा झोपेत आहे, हा झोपेत आहे, पण एक तिसरा असतो, हा याचे पन्नास रुपये काढून घेतो आणि याचे पन्नास रुपये काढून घेतो. पण काही कालांतरानं मग यालाही जाग येते आणि यालाही जाग येते, आणि दोघांना जाग आल्यानंतर यालाही कळतं आहे माझे पन्नास रुपये गेले, यालाही कळतं आहे माझे पन्नास रुपये गेले. आता हे पन्नास रुपये एक उदाहरण आहे, पण समजा कोणतीही खोडी केली, याची खोडी केली आणि याची खोडी केली, ती ह्यानं केली, पण याला काय कालांतराने लक्षात आलं की आपले पन्नास रुपये गेले. पन्नास रुपये म्हणजे एक खोडी. याच्या लक्षात आलं की आपले पन्नास रुपये काहीतरी गेले. मग काही दिवसांनी यांच्या लक्षात आलं. मग हा याने काय केलं, याला काय म्हणाला की तू हे पन्नास रुपये यानं घेतले, पण आता मला सांगता येत नाही. आणि हाच पुन्हा याच्याकडे गेला आणि याला म्हणे की तू हे पन्नास रुपये यानं घेतले पण मला सांगता येत नाही. याच्याही मनात गैरसमज निर्माण झाला, याच्याही मनात गैरसमज निर्माण झाला, आणि याला असं वाटलं की हा आपला माणूस आहे आणि याला वाटलं हा आपला माणूस आहे. मग आता याच्या डोक्यात पक्कं बसलं की यानं आपली खोडी केली, ह्याच्या डोक्यात पक्कं बसलं की यानं आपली खोडी केली. मग यानं काय केलं, याचे दहा पाच लोकं गोळा केले आणि ह्या लोकांना सांगितलं की यानं आपली खोडी केली. मग यानंही दहा पाच लोकं गोळा केले आणि यानं सांगितलं, ह्या लोकांना सांगितलं की यानं आपली खोडी केली. आता हे दोन कोण आहेत हे मी नंतर सांगणार आहे आणि हा तिसरा कोण आहे मी सांगणार आहे. मग आता याच्या मागचे जे आहेत ह्याच्या विचाराचे आहेत. मग यांनी सुरू केलं की बाबा आपल्या भाऊवर अन्याय झाला. मग यांनी यांनी हे मागच्यानी सुरू केलं, नाही नाही आपल्या भावावर अन्याय झाला. आता ह्या मागच्याची चुकी नाही, ह्यांची चुकी नाही, याची चुकी नाही आणि ह्याची चुकी नाही, पण यांच्यामध्ये जो संभ्रम निर्माण केलेला आहे तो हा आहे. आणि मग यांच्या मागच्या, आता सोशल मीडियाचे योग आहे, मग याच्या मागच्यानी यांना काहीतरी बोलायला सुरुवात केली, याच्या मागच्यानी यांना काहीतरी बोलायला सुरुवात केली, झाले दोन गट. पण खरं कारण आहे हा तिसरा, लक्षात घ्या. आणि म्हणून एक दिवस आला, एक दिवस आला की मग यांनी काय केलं, हा पहिला जो पन्नास रुपयाचा खोडीचा जो मुद्दा होता तो बाजूलाच राहिला. मग यांच्यातला कोणीतरी यांना काहीतरी म्हणला, यांच्यातला कोणीतरी यांना काहीतरी म्हणला, आणि मग आता सुरू झालं, हा तसा म्हणला, तो तसा म्हणला, हा तसा म्हणला आणि तो तसा म्हणला. बस. आता मित्रो मी सांगतो हे कोण आहेत.
तर हे एका जीवाने राहत होते, एका विचाराने राहत होते, तर हे कोण आहेत? तर उद आत्ता बघा उदाहरण आहे, हा आहे ओ बी सी आणि हा आहे मराठा. ओ बी सी आणि मराठा. आणि आता हे जी कळलावं आहे हा आहे राजकारणी, म्हणजे थोडक्यात सरकार. तर मित्र हो, हा असा तिढा आहे. आणि आता काय झालं आहे, यांच्यातल्या काही लोकांनी, यांच्यातले काही लोक ओळखीचे आहेत म्हणून यांनी काय केलं आहे की फेक अकाउंट खोललं आहे आणि यांच्यातल्यानं काही फेक अकाउंट खोललं आहे आणि या फेक अकाउंटनुसार या या फेक अकाउंटच्या माध्यमातून या फेक यांच्यावर प्रहार करणं सुरू आहे आणि या फेक अकाउंटच्या माध्यमातून यांच्यावर प्रहार करणं सुरू आहे. अक्षरशः याचे पन्नास यानं घेतले नाही आणि याचे पन्नास त्यानं घेतले नाही. ह्या दोघांमध्ये जे संभ्रम निर्माण निर्माण केलेलं आहे ते हे आहे. म्हणून आता जर कळलं असेल की खरा दोषी कोण आहे, तर आपल्या सर्वांचा डोक्यांवरती सर्वांचा संभ्रम निर्माण करणारा हा आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे की सरकार दोषी आहे, राजकारणी दोषी आहेत, मग ते कोणत्याही पक्षाचे कोणत्याही काळातील सरकार असो, यांनी सामान्य जनतेचा खेळच केलेला आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे, तुमच्या आमच्यामध्ये, आमच्या तुमच्यामध्ये, माझं तुझं, तुझं माझं हे करण्यात वेळ घालू नका. आरक्षण ही सरकारी योजना आहे आणि ही सरकारकडे मागितली जाते. म्हणून आपला रोष, आपला द्वेष हा आपल्यातली आपल्यात वाढू नये, हा या छोट्याशा आकडेवारीचा सरळ सरळ उद्देश आहे. आणि म्हणून एकात्मता नांदावी, एकमेकांचे विचार राहावेत, एकमेकांच्या सुखदुःखात कामी यावेत. माझ्या दोन गोष्टी तुम्हाला सांगतो, ऐका दादांनो. घरात जर साप निघाला तर कोणी काठी घेऊन येताना जात बघत नाही. घरात जर चोर आला तर कोणी धावत येताना जात बघून येत नाही. आपल्याला याचं आऊत त्याला घ्यायचं असते, त्याचा फवारा याला द्यायचा असतो, याच्या सुखादुखात याला जायचं असतं, याच्या सुखादुखात त्याला जायचं असते. आणि गाव खेड्यात हे व्यवस्थित आहे. फक्त चार दोन हे जी फेक अकाउंट आहेत, ह्या फेक अकाउंटच्या माध्यमातून डोके भडकवले जातात. म्हणून सकळ मराठवाड्यातील, महाराष्ट्रातील सर्व एक जीवाने नांदणाऱ्या सर्व जातीतील बांधवांना विनंती आहे की दादांनो, हे राजकारण समजून घ्या आणि ह्या विळख्यातून बाहेर निघा. हे दोषी आहेत आणि हे सरकार, राजकारणी हे आपल्या तुमच्या आमच्यामध्ये कधीच एकात्मता राहू देणार नाहीत, कारण यांची पोळी भाजत नाही. हा महत्त्वाचा संदेश देतो आणि धन्यवाद.